महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे, कारण भुसावळ शहरात एका हॉटेलमध्ये तरुणावर गोळीबार करण्यात आला आहे. दुचाकीवर आलेल्या चार आरोपींनी अतिशय सिनेस्टाईल हॉटेलमध्ये घुसून तरुणावर गोळीबार केला. आरोपींनी ज्याच्यावर गोळ्या झाडल्या तो तरुण तिथे चहा पित होता. चहा पित असतानाच आरोपींनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. आरोपींनी गोळ्या झाडल्या त्यावेळी हॉटेलमध्ये असलेले इतर नागरिक भयभीत झाले. यावेळी प्रचंड गोंधळ उडाला. तिथे असलेली माणसं सैरावैरा पळू लागली. आरोपींनी तरुणाची हत्या केल्यानंतर तिथून पळ काढला. यावेळी एका तरुणाने हवेत गोळीबारही केला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तसेच या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण आहे. विशेष म्हणजे ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. भुसावळ शहरात आज सकाळी झालेल्या गोळीबारात एकाचा मृत्यू झाला आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे. अज्ञात चार आरोपी हे हॉटेलमध्ये प्रवेश करतात आणि तरुणावर गोळीबार करताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहेत. यावेळी आलेल्या सर्व मारेकऱ्यांकडे यावेळी आलेल्या सर्व मारेकऱ्यांकडे पिस्तूल असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलं आहे. या गोळीबारानंतर हॉटेलमधून बाहेर पडताना एक जण हवेत फायरिंग करत पिस्तूल दाखवत बाहेर पडताना सीसीटीव्हीत दिसत आहे. आरोपींनी वैयक्तिक जुन्या वादातून गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेवेळी चार ते पाच राऊंड फायर झाल्याचे समोर आले आहे. या गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय. भुसावळ शहरात सकाळी सात वाजेच्या सुमारास चार अज्ञातांकडून तरुणावर गोळीबार करून तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली असून भुसावळमधील जाम मोहल्ला परिसरात अमरदीप टॉकीजवळील हॉटेलमध्ये ही घटना घडली आहे.
बोलो मत.
तेहरीम नासिर शेख असे गोळीबार करून हत्या करण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान गोळीबार करून हत्या करणाऱ्या अज्ञातांना दरम्यान गोळीबार करून हत्या करणाऱ्या अज्ञातांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून शोध सुरू असल्याची माहितीही पोलिसांनी दिली आहे. तसेच पूर्ववैमनस्यातून ही हत्या करण्यात आली आहे का याबाबत देखील चौकशी केली जात असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिली.